नमस्कार, तुम्ही पाहत आहात आपलाआवाज. आगामी लोकसभा विधानसभेसह स्थानिक स्वराज संस्थांच्या निवडणुकांसाठी पक्ष, पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी आतापासूनच जी आहे ती कामाला सुरुवात केलेली आहे आणि त्यांनी कामाला लागावं अशा सूचना जयंत पाटलांनी दिल्या. आगामी निवडणुकीसाठी उमेदवारी हवी असेल तर कार्यकर्त्यांची नोंदणी आवश्यक असल्याचे खडेबोल सुनावत राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष तथा आमदार जयंत पाटील यांनी जिल्ह्यातील पक्षाचा आढावा घेतला. आगामी निवडणुकांच्या पूर्वतयारीचा आढावा घेण्यासाठीच राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील हे शनिवारी जे होते ते जिल्ह्यामध्ये आलेले होते. त्यांच्या प्रमुख उपस्थितीत शहरातील आकाशवाणी चौकातील पक्षाच्या जिल्हा कार्यालयात जिल्हास्तरीय कार्यकर्त्यांचा मेळावा झाला. त्यावेळी ते बोलत होते. महाराष्ट्रातील शहर आणि ग्रामीण भागातील तरुणांचा राष्ट्रवादीकडे अधिक ओघ आहे. प्रत्येक कार्यकर्त्याने तळागाळापर्यंत पक्षाचे विचार पोहोचवावेत असं आवाहनही त्यांनी आमदारांना केलंय. आमदार एकनाथ खडसे यांनी आगामी निवडणुकातील यशासाठी प्रत्येक तालुक्यात राष्ट्रवादी संवाद यात्रा काढण्यात यावी अशी अपेक्षा व्यक्त केलेली आहे. मुक्ताईनगर मतदारसंघात पक्षाच्या नेत्या रोहिणी खडसे खेवलकर यांनी काढलेल्या परिवार संवाद यात्रेला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला असून हा उपक्रम जो आहे तो जिल्ह्यात राबविण्याचे खडसेंनी सुचविले. या प्रसंगी माजी मंत्री गुलाबराव देवकर, प्रदेश प्रवक्ते अनिल पाटील यांनी मनोगत व्यक्त करत आगामी निवडणुकात जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वाधिक आमदार जे आहेत ते निवडून येतील अशी ग्वाही दिली आहे. जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट रवींद्र पाटील यांनी आढावा सादर केला. व्यासपीठावर पक्षाचे उपाध्यक्ष डॉक्टर सतीश पाटील, त्यासोबतच अनेक जे राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी आहेत ते उपस्थित होते. याबाबत तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये व्यक्त व्हा. जर हा व्हिडिओ तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर पाहत असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर हा व्हिडिओ तुम्ही आपल्या फेसबुक पेजवर पाहत असाल तर आपलाआवाज या फेसबुक पेजला जरूर फॉलो करा. धन्यवाद.